मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जे काही जाचक अटी होत्या आता ह्या रद्द करण्यात आलेल्या आहे. मुलीला आणि आईला सुद्धा आता या ठिकाणी दरमहा 1500 रुपये मिळणार आहे. या संदर्भात महत्त्वाचं परिपत्रक मुख्यमंत्री यांनी दिलेलं आहे. तर या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत कोणत्या जाचक अटी होत्या ह्या रद्द करण्यात आलेल्या आहे आणि कोणत्या महिलांना आता या ठिकाणी लाभ मिळणार आहे याची संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात निवेदन करू इच्छितो. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी अपडेट दिलेला आहे. तर या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत ही 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 या दरम्यान होती. आणि यातच आता महत्वाची सूचना आणि सुधारणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता सदर योजनेसाठी 2 महिने कालावधी अर्ज करण्यास देण्यात आलेला आहे. 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिला अर्ज करू शकतात. तर या ठिकाणी पाहायला गेलं तर हा जो काही लाभार्थीचा जी रक्कम असणार आहे 1500 रुपये, ही 1 जुलै पासूनच या ठिकाणी महिलांना देण्यात येणार आहे. ही प्रक्रिया 31 ऑगस्ट पर्यंत चालणार आहे. त्यानंतर जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे पैसे महिलांना या ठिकाणी मिळणार आहे. आणि या ठिकाणी महत्वाची अट होती तीच म्हणजे योजनेच्या पात्रतेमध्ये आदिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आणि त्या ठिकाणी लाभार्थी महिलेकडे आदिवास प्रमाणपत्र नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्म दाखला या चार कोणत्याही ओळखपत्र प्रमाणपत्र या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि वयोगटात देखील या ठिकाणी आता बदल करण्यात आलेला आहे. या अगोदर 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिला या ठिकाणी किंवा मुली या ठिकाणी लाभ घेऊ शकत होत्या. आता या ठिकाणी 21 ते 65 वर्ष वयोगटातील या ठिकाणी महिला या ठिकाणी पात्र असतील. जर परराज्यातील म्हणजे महाराष्ट्राबाहेरील जर मुली असतील आणि त्यांनी महाराष्ट्रातील पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीमध्ये पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र आणि आदिवास प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. आणि 2.5 लाख जे काही उत्पन्न दाखला असणार आहे, 2.5 लाख रुपये उत्पन्न असलेला, तर यामध्ये देखील ज्या कुटुंबाकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड उपलब्ध आहेत अशा नागरिकांना या ठिकाणी जे आहे जो उत्पन्न दाखल्याचा प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार आहे. आणि सातवा आणि सर्वात महत्त्वाचा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे तो म्हणजे की या योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्रातील ज्या काही महिला आणि मुली आहेत यांना सुद्धा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. आणि या योजनेमध्ये अधिक जे काही महिला किंवा मुली आहेत या ठिकाणी आता लाभ घेणार आहे आणि दरमहा 1500 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. तर या योजनेचा अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, तर या योजनेची अर्ज प्रक्रिया आता पुन्हा एकदा नवीन शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे आणि त्यानंतरच प्रक्रिया कशी असेल ही संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पाहिला नसेल.